श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रामनवमी. रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथात रामनवमीच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता, म्हणूनच हा दिवस भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. तसेच भगवान श्रीराम हे भगवान श्री विष्णूंचेच रूप आहे, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची देखील आपल्याला पूजा सेवा करायची आहे. वैदिक पंचांगानुसार यंदा चैत्र शुक्ल नवमी तिथीची सुरुवात पाच एप्रिलला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार असून या तिथीची समाप्ती सहा एप्रिलला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला रविवारी सहा एप्रिलला रामनवमीचा सण हा साजरा करायचा आहे. आता या दिवशी जर आपण शुभ मुहूर्तावरती पूजा सेवा केली तर देखील आपल्याला त्याचे अगणित फळ मिळत असते. तर शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या देखील खूप प्रभावी ठरतात. अगदी शुभ मुहूर्तामध्ये देखील आपल्याला उपाय सेवा करणे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही उपाय व सेवा करू शकता. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उठल्यावरती सर्वात प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यानंतर दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा मुख्य दरवाजा उघडणार आहोत तेव्हा दरवाजा उघडल्या उघडल्या आपल्याला तिथे काही वस्तू अर्पण करायच्या आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं टाकायचं आहे. यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. या दिवशी शक्यतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण की त्यावेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. रामनवमीच्या दिवशी आपण पूजा घरात भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण तसेच भगवान हनुमानाची मूर्ती देखील स्थापित करू शकता. भगवान रामाला चंदन लावून त्यांना फूल, अक्षदा आणि धूप अर्पण करावे. त्यानंतर शुद्ध देशी तुपात दिवा लावून देवाला मिठाई आणि फळांचा नैवेद्य अर्पण करावे.
तसेच तुम्ही या दिवशी श्रीराम चरितमानस, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. या दरम्यान भगवान रामाच्या मंत्राचा देखील जप करा, यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर भगवान रामाची पूजा करून नैवेद्य अर्पण करा आणि प्रसादाचं देखील वाटप करा. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, पण त्या अगोदर आपण आपल्या शरीराला, त्वचेला काही वस्तू लावायच्या आहे की ज्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. एखादी व्यक्ती अशी असते की तिने कितीही मेहनत करा, कष्ट करा, तिला कष्टाचे फळ मिळत नाही किंवा तिने एखादं काम हाती घ्या, तिच्याच्याने ते पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. आपल्याला देखील वाटत असेल की आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण व्हावी, तर या दिवशी आपण चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि आपण हे शरीराला, त्वचेला लावायचं आहे. जसे आपण दिवाळीच्या दिवशी लावत असतो तशाच प्रकारे हे उटणं म्हणून आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे. अगदी सुगंधित उटणं देखील तुम्ही लावू शकता. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होते, कारण की हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता यानंतर आपण अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपण आवळ्याचा रस किंवा आवळ्याची पाने टाकायची आहे. आता आवळ्याचा रस, आवळ्याची पाने नसतील तर अगदी जिथे पूजेचे साहित्य मिळतं तिथे तुम्हाला आवळ्याचा रस सहज मिळून जाईल, किंवा आवळ्याचा रस मिळालाच नाही तर अशा वेळेस तुळशीची वाळलेली काडी देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ देखील आपण पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित आहे. यामुळे आपली कालसर्पदोषातून देखील मुक्तता होत असते. आता अंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. आता घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्याच आहे. यामुळे आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तसेच आपल्याला एखादा आजार असेल, खूप दिवसांपासून तो जडलेला असेल, तो काही केला दूर होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. आता अगदी घरामध्ये जर गंगाजल नसेल तर तुम्ही पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे देखील आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता हा मंत्र आहे, या मंत्राचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता प्रत्येक व्यक्तीने आंघोळ करताना या मंत्राचा जप करावा किंवा अगदी तुमच्या मुलांना म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळी तुम्ही जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा जरी तुम्ही या मंत्राचा जप केला तरी पण चालेल.
आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या, लाल किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. अगदी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. फक्त या दिवशी आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. तसेच या दिवशी जर तुम्हाला दिवसभर देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवणे शक्य असेल तर आवर्जून देवघरामध्ये असा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे भगवान श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच श्रीराम रक्षा स्तोत्र देखील आपण या दिवशी तेरा वेळा पठण करायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण याचा जप आपण या दिवशी करायचाच आहे. तसेच या दिवशी आपण इतर कुणाचीही वादविवाद, भांडण तंटे करू नये. तसेच आपल्या इथे जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे देखील आपण जेवण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये देखील भांडण तंटे, वादविवाद होऊ द्यायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. तसेच घरामध्ये भांडण झाले आणि त्यानंतर आपण पूजा सेवा करायला घेतली तर आपले लक्ष देखील त्या पूजेमध्ये लागत नाही. त्यामुळे आपल्याला पूजेचे देखील पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. त्यामुळे या दिवशी घरामध्ये फक्त आपण सकारात्मक वातावरण ठेवावं व प्रभू श्रीरामांचा आपल्याला जेवढ्या वेळा मंत्रजप करता येईल तेवढ्या वेळा आवर्जून करावा, कारण की या दिवशी आपण जर सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.